तर हॅलो मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहे आमच्या शूटसाठी मकर संक्रांतीच्या. ल आपल्या गिरनारच्या ट्रिपच्या व्हिडिओ नंतर आपण पहिल्यांदाच एक दुसरा व्हिडिओ बनवतोय. तर stay with us, we will show you. हे कट करून टाक.
मेरे मुंह से निकल गई, क्या बताऊं।
तर आमचं shoot आहे आज आणि आमचा फोटोग्राफरच आलेला नाही अजून.
हम्म.
फोटोग्राफरने आम्हाला सांगितलेलं की तुम्ही साडेतीन वाजता या. आता किती वाजले?
तर चार दहा.
चार दहा झाले तरी फोटोग्राफरच आलेला नाही आहे. तर आम्ही थांबलोय, आता वाट बघतोय त्याचीच. बघू पुढे काय होतंय ते.
आउटफिट दाख.
Two thousand years later.
आमची फोटोग्राफर टीम आलेली आहे इकडे. shoot मॅडमचं चालू झालेलं आहे, तुम्हाला दाखवतो एक. मॅडमचं शूटिंग, मॅडमचं shoot चालू झालेलं आहे आमचा. फोटोग्राफर वगैरे एक दहा मिनिटं आधीच आलेले आहेत. त्यांचं shoot चालू आहे. तर नेक्स्ट दाखवतो आता, माझे पण फोटो वगैरे चालू होतील इकडे. चलो, बाय बाय. ए, देवापाशी ठेवलेलं परत नसतं काढायचं.
अहो त्यांना परत लागणार आहे ते. आपण देवाला परवा ठेवू.
ये सब दोगलापन है।
बिहाइंड the scene.
मैं तेरा दोगलापना उतारता हूँ अब।
भाई, मुझे माफ कर दो.
हम्म, चला.
Struggle is real. Shoot झालंय आता आणि आम्ही घरी चाललोय. किती तासाभरातच केलं दादाने shoot.
दीड तास.
नाही होता एक तास, एक दीड तासात, पण छान छान shoot केलं.
आपण ते चांगलं तीन वाजल्यापासून थांबलोय, अडीच तास पकडतो.
मी तुम्हाला लोकेशन लोकेशन आहे हे चरोलीमध्ये जिथं आम्ही shoot केलं. इतकं छान लोकेशन आहे, इतकं मस्त आहे ते मंदिर खरंच. त्या व्हिडिओमध्ये दिसेल, थोडेशा क्लिप्स घेतलेत त्या एका दादानी, त्याच्यात दिसेल.
Behind the scene.
हां, बिहाइंड the scene त्यात दिसेल. खूप छान मंदिर आहे. इथं जवळपास कोण राहत असेल किंवा पुण्यातल्यांनी नक्कीच यायला पाहिजे असं मंदिर आहे. तर भेटूयात, बाय बाय.